नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. पक्षाने संधी दिल्यास एखतपूर जिल्हा परिषद गटातून ताकदीने निवडणूक लढविणार नीताताई शंकरराव खरात. पक्षाने संधी दिल्यास एखतपूर जिल्हा परिषद गटातून किंवा पंचायत समिती गणासाठी निवडणूक लढवणार असल्याचं चिंचोली ग्रामपंचायतीचे माजी सदस्य शंकरराव खरात यांच्या पत्नी सौ नीताताई शंकरराव खरात यांनी सांगितलंय. कोणतेही राजकीय पाठबळ नसणारे, सर्वसामान्य कुटुंबातील, सर्वसामान्य जनतेची जाण असणारे, बहुजनांच्या विकासासाठी कायम अग्रेसर असणारे, राजकीय सामाजिक क्षेत्रात निश्चित मोठे योगदान असणारे आणि एखतपूर जिल्हा परिषद गटातून नेहमी सक्रिय असणारे शंकरराव खरात यांनी सामाजिक सलोखा जपला आहे. लहानपणापासून थोरापर्यंत त्यांनी आपुलकीने जवळीक ठेवली आहे. चिंचोली गावच्या विकासात देखील त्यांचं मोठं योगदान आहे. चिंचोली ग्रामपंचायतमध्ये दोन वेळा सरपंच पदासाठी सत्ताधाऱ्यांना आपली ताकद दाखवून खूप मताधिक्य मिळवले होते. तरुणांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न निश्चितपणे प्रेरणादायी आहेत. तरुणांची फळी त्यांच्या पाठीमागे असून सांगोल्याच्या राजकारणातील सर्वच नेते मंडळीबरोबर जिव्हाळ्याचे संबंध आहेत. गावागावात त्यांचा चांगला संपर्क असून आगामी निवडणुकीसाठी जिल्हा परिषद एखतपूर गटातून त्यांनी निवडणूक लढवावी अशी मतदारांची खूप इच्छा आहे. याबाबत CBS न्यूजशी त्यांनी बोलताना सांगितले की, पक्षाने संधी दिल्यास एखतपूर जिल्हा परिषद गटातून किंवा पंचायत समिती गणासाठी निवडणूक लढवणार असल्याचं चिंचोली ग्रामपंचायतीचे माजी सदस्य नीताताई शंकरराव खरात यांनी सांगितलं आहे. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, CBS news Marathi, Solapur.